हय, सांग.
सद्याचे दर्यार पळय, सामके देगेक म्हणजे किनाऱ्याच्या देगेक बोटी नुस्तें मारतात आनी मागीर तांकां जे लोकल आमचे आसता पळय फिशरमॅन, रापणी मारतात ल्हान ल्हान, तांकां अडचणी येता, तेचेर कितें एक्शन घेतले?
ना ना, आमकां कळ्ळ्या उपरांत आमी रोखडेच तांकां धरपाचे प्रयत्न करता. जरी सांगलें आमकां तर सांगली अमके एरिया समज अमक्या बिचार बोटी येयल्या बीन जाल्यार आमच्या कंट्रोल रुमानसून आमी ट्रेस करता. आमचे कडेन जे इक्विपमेंट आहा ते थंयसून आमी खंयची बोट खंयच्या नंबराची, नंबर हें आसता ताका कितें नांव बीन सगळें आसता, हें सगळें आमी इन्फॉर्मेशन कित्याक फाटीं एकदां अशें कोणी फोन केल्लो, इमिजिएटली मागीर ताका दोन देड दोन वरांनी हांवें ते हें धाडलें, मॅप धाडलो, प्रिंट काडून फोटो मारून ती बोट आहा पळय म्हजे कडेन आहा.
एक्शन जातली. आनी जे लोकल आमचे फिशरीज मॅन आसा पळय, होडयो म्हण, मागीर तेंची जाळां जर सुकयतले जाल्यार सद्या ट्युरिजम सिजन सुरू जाल्लो आहा, ते व्हडा प्रमाणान शेंकड्यांनी लाकडी पलंग पलंग घालतात आनी अतिक्रमण करतात. त्या फिशरी मॅनांक ते तेंचे सामान सुकत घालपाक किंवा वाटूय मेळना, तेचेर कितें एक्शन जाता?
तेंच्यांनी आमकां बरो एप्लिकेशन दिवनी, आमी ते ट्युरिजमा कडेन उलयता.
त्या पेक्षा एक दीस तुमी विजीट कित्याक करना सडनली?
सी, बीच जो आहा हो बीच ट्युरिजमाच्या अंडर आहा. जशी आतां समज आमी परमिशन दिलां रापणीक, त्या रापणीच्या जाग्यार सहसा कोण एनक्रोच जायना आनी आमी सुद्दां केलें जाल्यार तेंचे एनओसी पयलीं मागता कितें आमचें परमिशन दिता. आतां जेन्ना तांकां समज मागीर केली एरिया बिरिया सोडली तर ती तांकां फ्री आसतली. समज तेंच्यांनी एप्लिकेशन दिलें, समज तर आम कायदेशीर कितें अडचण आहा जाल्यार आमी सी एमा कडेन, ट्युरिजम मिनिस्टरा कडेन बसून क्लियर करतले. पूण आमचें काम डिपार्टमेंटाचें ट्रेडी फिशर ट्रेडिशनल फिशरमॅनाक प्रोटेक्ट करप, तो वेवसाय कायमचो दवरप ही आमची जबाबदारी.
Yes sir, thank you.
PERNEM LIVE, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. PERNEM LIVE, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.